पारगाव येथील म्हणजे पारगाव शिंगवे आणि निरगुडसर हद्दीत, म्हणजेच हे पारगाव ग्रामपंचायतच्या हद्दीत आहे. तर ही फ्लावर बा फ्लावर पीक अत्यंत उत्तम प्रकारे शेतकऱ्यांनी तयार केलं, त्याच्यासाठी कष्ट घेतले, परंतु ह्या पिकामध्ये पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. म्हणजे आता बा फ्लावरला सध्या दोनशे दोनशे नव्वद ते तीनशे रुपये दहा किलो बाजारभाव आहे. साधारण एक दीड एकर फ्लावर आहे, परंतु ही फ्लावर आता बुलण्याच्या मार्गावर आहे, कारण अति पाणी झाल्यामुळं ही फ्लावर पीक हातातून जाण्याची शक्यता निर्माण झाली. आणि ही फ्लावर पीक आता पहा पाण्यामध्ये पोहत आहे, हे सगळं दिसतंय समोर, हे दिसतंय. तर नेमकं काय झालंय किंवा काय घटना घडली हे ह्या शेतकऱ्याकडून ऐक ऐकून घेऊया. काय नाव तुमचं?
मी गोरक्षनाथ शिवाजी ढोबळे, राहणार पारगाव शिंगवे, म कारवस्ती.
वस्तीचं काय नाव या? कार वस्ती. हा, नेमकं काय झालंय सांगा.
ह्या शेताच्या कडेला असलेला ओढा, ह्या ओढ्याचं अतिक्रमण करून शेजारील शेतकऱ्यांनी हा ओढा गाडलेला आहे.
किती शेतकऱ्यांनी?
शेजारील दोन शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना पूर्वसूचना दिलेली असतानाही त्यांनी तो ओढा गाडला, अतिक्रमण केलं आहे.
हां,
त्या अतिक्रमणामुळे आलेले पावसाचे पाणी हे माझ्या शेतात घुसले आहे. सुमारे दोन ते तीन लाखाच्या फ्लावरच्या मालाचे हे नुकसान झालेले आहे. एक एकर फ्लावर आता जवळजवळपास काढायला आलेली आणि निसर्गाने एक प्रकोप केला, त्यात हा प्रकोप शेजाऱ्यांचाही मला भोवला आहे. माझे नुकसान झाले, याला जबाबदार कोण साहेब?
तर मला काय म्हणायचं होतं याबाबत जे ओढा अडवला आहे किंवा अतिक्रमण केलं, त्यांनी नळ्या टाकल्या किंवा टाकल्या नाही टाकल्यात, आणि याबद्दल गाव पातळीवर काय चर्चा झाली का तुमची? काय ठरलं होतं?
गाव पातळीवर माझे शेजारील शेतकरी आणि उपसरपंच या सर्वांना मी त्या संबंधित कल्पना दिली होती की उन्हाळ्यात त्या नळ्या काढून घ्या, म्हणजे माझ्या शेतात पाणी घुसणार नाही आणि माझे नुकसान होणार नाही. परंतु संबंधित शेतकऱ्यांनी त्याची दखल न घेता माझे खूप मोठे नुकसान केले आहे. याला जबाबदार कोण आता?
किती एकर फ्लावर आहे?
फ्लावर ही एक एकर आहे.
एक एकरला किती खर्च आला अंदाजे?
खर्च दीड लाख रुपये खर्च झालेला आहे.
आणि आता काढायला आहे का?
हो, आता काढायला आहे.
म्हणजे याबाबत तुम्ही प्रयत्न केले पण अतिक्रमण शेतकऱ्यांनी केल्यामुळं संबंधित त्याचं ते पाणी इकडं घुसलंय.
हो,
नैसर्गिक जो ओढा आहे, जो प्रवाह आहे तो अडवला आहे, अडवल्यामुळं इकडं पाणी घुसलंय.
नैसर्गिक प्रवाह अडवल्यामुळे शेतात पाणी घुसलं आहे.
तर पहा म्हणजे पहा शेतकरी एकमेकाला कशा पद्धतीने सहकार्य करण्याऐवजी त्रास देतात हे याचं उदाहरण आहे. जे पारगाव ग्रामपंचायतच्या हद्दीत आहे आणि पारगाव ग्रामपंचायत किंवा संबंधित गाव पातळीवर जे राज पुढारी किंवा जे मार्ग काढणारे आपण नेते म्हणतो त्यांना ही गा माहिती संपूर्ण माहिती दिली आणि त्यांनी सांगितलं होतं की हे फ्लावर किंवा उन्हाळ्यात आम्ही हे नळ्या काढू आणि नंतर तुमची काय पिकं असेल त्या पद्धतीने घेता येतील, परंतु त्यांनी नळ्या न काढल्यामुळं हे फ्लावरचं अक्षरशः पाण्यामध्ये डुबल्याचं दिसून येतं आहे. आता इथे सगळे शेतकरी, त्यांचं कुटुंब आहे, तर रात्री कोण आलं होते पाणी काढायला इथं फ्लावरमधलं?
आम्ही दोघं आलेलो शेतात पाणी काढण्यासाठी.
हां, काय नाव तुमचं?
मी स्वाती गोरक्षनाथ ढोबळे.
हां, नेमकं काय झालं?
अहो, त्यांना सांगितलेलं नळ्या काढून घ्या, तरी त्यांनी काढलेल्या नाही आहेत नळ्या शेतामधल्या.
हां,
आणि मग ते पाणी सगळं आमच्या शेतात घुसलंय. आम्ही खुरपणी केली, खतं दिलेत, औषधं दिलेत, तरी पण त्यांनी काय अं, पाणी ह्याच्यातून गेलेलं नाही बाहेर. काढायचा प्रयत्न केला तरी पण जात नाही पाणी त्यांनी नळ्या त्याच्यामध्ये टाकल्यामुळं.
टाकल्यामुळं पूर्ण पाणी इथंच वळलं इथं,
हो हो, पाणी इथं साचलेलं आहे, आता पण साचलेलंच आहे.
म्हणजे त्यांना सांगू नाही, त्यांनी ऐकलं नाही.
हो, त्यांनी ऐकलेलं नाही. त्यांनी नळ्या टाकल्यापासून आम्ही त्यांना सांगतोय का त्या नळ्या काढून घ्या म्हणून.
आणि मग रात्री इथं काय केलं तुम्ही येऊन? पाणी काढायचा प्रयत्न केला?
आ- हो, पाणी काढण्याचा प्रयत्न केलाय. नंतर पुढून नळ नळीच्या तोंडाला त्यांनी दगडी सुद्धा लावले, ते दगडी पण काढण्याचा प्रयत्न केलाय.
तर पहा, म्हणजे कशा पद्धतीने जवळजवळ तीन एक लाख रुपयाची फ्लावर तयार आहे, पण ती पाण्यामध्ये पोहत असल्याचे दिसून येते. आणि सहकार्य करण्याऐवजी असहकार्य करत कशा पद्धतीने त्रास दिला जातो याचं हे उदाहरण आहे. आणि विशेष करून फ्लावर पीक अगदी नगदी पीक आहे, याला जास्त पाणी चालत नाही. साधारण पन्नास पंचावन्न दिवसात हे फ्लावर काढायला येते. आणि सध्या मंचर बाजार समितीत याला तीनशे रुपये दहा किलो बाजारभाव आहे. म्हणजे तीन साडेतीन लाख रुपयाचं उत्पादन हे अक्षरशः म्हणजे आता वाऱ्यावरच आहे. पूर्णपणे पाणी याला जास्त चालत नाही आणि चालत नसल्यामुळे हे फ्लावर आता पीक सांडण्याच्या मार्गावर हे पूर्ण साऱ्या पाण्याने ब म्हणजे पाण्याचा जो पाऊस झाला आहे त्या पाण्याने भिजले भरलेले आहेत. केवळ ओढ्यावरील अतिक्रमण किंवा नळ्या म्हणजे जो नैसर्गिक प्रवाह आहे तो अडवल्यामुळे हे पाणी इकडे फिरले, याची नोंद संबंधित शेतकऱ्यांनी घेणं गरजेचं होतं. आता महसूल खात्याकडे तक्रार करणार आहे, महसूल खाते त्यांना न्याय देईन अशी अपेक्षा करू. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, पारगाव, कारफाटा.